निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. नाम तुझे रे नारायणा, फोडी पाषाणाला पान्हा. नाम जपले वाल्मिकानं, फुटली दोन त्याला पाने. आजा मेळा पापराशी, नामे नेला वैकुंठाशी. ऐसा नामाचा महिमा, तुका म्हणे झाली सीमा. नामाची ताकद किती मोठी आहे हे वाल्या कोळी यांनी दाखवलं. ज्या राम नामानं वाल्याचा वाल्मिकी झाला, या महर्षी वाल्मिकीच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या वाल्हे नगरीमध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दुपारी 12 वाजता पोहोचला. खंडेरायाच्या जेजुरी येथून सकाळी निघालेला पालखी सोहळा सह्याद्रीच्या पर्वत रांगांमधून येत असताना डौंस खिंडीमध्ये विसवून त्यानंतर दौंडज गावात 10:30 वाजता पोहोचला. यावेळी दौंडज गावचे माजी सरपंच जगन्नाथ कदम, सीमाताई भुजबळ, उपसरपंच अनुजा कदम, पोलीस पाटील दिनेश जाधव, विजय फाळके, शरद जाधव, उमेश इंदलकर, माऊली कदम यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी या पालखी सोहळ्याचं स्वागत करून दर्शन घेतलं. यानंतर हा पालखी सोहळा वाल्हेगावच्या दिशेने निघाला. दुपारी 12 वाजता श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा वाल्हे वेशीवर दाखल झाला. यावेळी ज्ञानोबा तुकाराम महर्षी वाल्मिकी की जय च्या घोषणा देत वाल्हेकर ग्रामस्थांनी पुष्पवृष्टी करत पालखी सोहळ्याचं स्वागत केलं. हरिभक्त पारायण अतुल नाझरे यांनी स्वतः बनवलेला सिंहासनाधीश छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळाही माऊलींच्या स्वागतासाठी आणला होता. ते विशेष आकर्षण ठरलं. यावेळी जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे, वाल्हेगावचे सरपंच अतुल गायकवाड, उपसरपंच अमित पवार, माजी सरपंच दत्ता पवार, अमोल खवले, महादेव चव्हाण, माजी सभापती गिरीश पवार, भाजपचे जिल्ह्याचे नेते सचिन लंबाते, वागदरवाडी गावचे सरपंच सुनील पवार, सुकलवाडी गावचे सरपंच संदेश पवार, ग्रामविकास अधिकारी राजाराम शेडगे, तलाठी उमाप भाऊसाहेब, हरिभक्त पारायण अशोक महाराज पवार, हरिभक्त पारायण अतुल नाझरे, माजी उपसरपंच पोपट नाना पवार, दिलीप हवलदार, अनिल भुजबळ, प्राध्यापक संतोष नवले, त्रिंबक भुजबळ, गोरखशेठ कदम, अतुल पवार, सचिन देशपांडे यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. स्वागतानंतर पालखी सोहळा पुणे पंढरपूर पालखी मार्गाने सुकलवाडी फाटा येथील पालखी तळाकडे रवाना झाला. भागवत धर्माच्या भगव्या पताका हातात घेऊन टाळ मृदुंगाच्या तालावरती ज्ञानोबा तुकारामाचा जयघोष करत पालखी सोहळा पालखी तळावरती 1 वाजता पोहोचला. त्यानंतर पालखी रथामधून काढून पालखी तळासाठी जागा देणाऱ्या मदने कुटुंबियांच्या हातामध्ये पालखी दिली गेली. मदने कुटुंबियांनी पालखी नाचत नाचत ओट्याजवळ नेली. चोपदाराच्या इशारानं पालखी सोहळ्यातील मानाच्या दिंड्या या तंबूच्या बाजूनं माऊलींचा जयघोष करत उभ्या होत्या. चोपदाराच्या इशारानं दिंड्या एकदम शांत झाल्या. चोपदारानं हरवलेल्या जिन्साची यादी वाचली. सकाळी किती वाजता निघायचे, काही सोहळ्यातील अडीअडचणी प्रशासनाला सांगितल्या. त्यानंतर 1:30 वाजता समाज आरती झाली. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आज 10:30 वाजता वाल्हेतून नीरा गावच्या दिशेनं जाणार असून नीरा नदीमध्ये पवित्र स्नान करून हा पालखी सोहळा पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहे. हा सोहळा संध्याकाळी लोणंद येथे मुक्कामी जाणार आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.